जवळपास आत्तापर्यंत 4.25 लाख लोकांनी त्यांचा टॅक्स पूर्णपणे भरलेला आहे. तरी अद्यापि जवळपास <clears throat> 1.5 lakh मालमत्ता अशा आहेत की ज्यांच्याकडे अंशतः किंवा पूर्णतः टॅक्स जो आहे तो बाकी आहे. तर या लोकांना आपण वेळोवेळी जप्तीपूर्व नोटिसा पाठवतो. त्याच्यानंतर जप्तीची कारवाई आमच्याकडे सगळ्या 17 झोनमार्फत धडाक्यात करण्यात येत आहे आणि जवळपास आत्तापर्यंत आपण 1200पेक्षा जास्त मालमत्तांची जप्तीही केलेली आहे आणि 50,000 रुपयेच्या पेक्षा जास्त थकीत रक्कम असणाऱ्या सर्व मालमत्तांवर 31 मार्च 2024 पूर्वी जप्तीची कारवाई करण्यात येणार आहे आणि एप्रिल आणि मेमध्ये अशा मालमत्तांचा लिलाव हा करण्यात येणार आहे. त्यामुळे माझ्या या सगळ्या थकबाकीदारांना असं आवाहन राहील की त्यांनी आपला जो थकीत कर आहे तो कुठल्याही परिस्थितीमध्ये 31 मार्च 2024 पूर्वी भरावा.
सर, अभय योजना जी आहे ती महानगरपालिकेने चालू केलेली आहे. काय एकंदरीत या अभय योजनेचा फायदा झाला?
अभय योजना चालू केलेली नाही. वस्तुतः अभय योजना 1 एप्रिल 2022 पूर्वी अनेक वेळा अभय योजना ही राबवली गेलेली होती, परंतु त्या अभय योजनेला फारसा प्रतिसाद मिळत नसल्यामुळे आपण 1 एप्रिल 2022पासून अभय योजना ही कायमस्वरूपी बंद केलेली आहे. मध्यंतरी आपण जप्तीची कारवाई करण्यासाठी, वसुलीची कारवाई करण्यासाठी लोकांकडे गेलेलं असताना लोकांकडून विचारणा व्हायची, म्हणून आपण एक जाहीर प्रकटन मध्यंतरी प्रसिद्धीला दिलं होतं की ज्यामध्ये आपण असं सांगितले की कुठल्याही प्रकारची अभय योजना ही यावर्षी लागू होणार नाही. त्याच्यामुळे आपला जो थकीत कर आहे तो विलंब शुल्कासह आपण भरावा.
सर, काय वाटतं एकंदरीत अभय योजना जी आहे ती बंद केल्यामुळे नागरिकांनी कर संकलन कर भरण्यासाठी पाठ फिरवली असं वाटतंय का?
नाही, अभय योजना कारण गेल्या वर्षी आपण ज्या वर्षापासून आपण अभय योजना बंद केली त्या वर्षी उलट आपल्याची विक्रमी वसुली झाली. 1 एप्रिल 22-23मध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण 632चा टप्पा हा ओलांडला. त्याच्यानंतर गेल्या वर्षी आपण 811चा टप्पा ओलांडलेला आहे आणि यावर्षी आपण आत्तापर्यंत 841 कोटींची वसुली केलेली आहे आणि उर्वरित 16-17 दिवसामध्ये आपण 1000 कोटीचा टप्पा हा नक्की ओलांडणार आहोत. त्यामुळे अभय योजना बंद केल्यामुळे महापालिकेचा काही तोटा झाला किंवा थकबाकीदारांनी पाठ फिरवली किंवा मालमत्ताधारकांनी पाठ फिरवली असं काही मला वाटत नाही.